प्रतिबिंब जनमानसांचे.
मार्केट यार्डात गोंधळ, शिवीगाळ, धमक्या आणि संतापाचा स्फोट. मोहम्मद सौदागर विरुद्ध गुन्हा. Ahilyanagar मार्केट यार्ड कोठी रोडवर थरार. सार्वजनिक शौचालयाचे कुलूप तोडल्याच्या वादातून जोरदार गोंधळ घालत शिवीगाळ व धमक्यांचा पाऊस पाडणाऱ्या मोहम्मद याकूब सौदागर, राहणार Ahilyanagar, याच्या विरुद्ध कोतवाली पोलिसांनी गंभीर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 20 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30च्या सुमारास घडली. भाऊसाहेब संपत पांडुळे, वय वर्ष 41, राहणार पारगाव मौला यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी मोहम्मदला शौचालयाचे कुलूप तोडण्याबाबत विचारणा केली असता मोहम्मद संतापला आणि संतापाच्या भरात उग्र शिवीगाळ करत पांडुळे यांना माझ्या नादी लागू नको, तुला व तुझ्या कर्मचाऱ्यांना तुरुंगात टाकेल अशी धमकी दिली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून भाऊसाहेब पांडुळे यांना मानसिक त्रास सहन करावा लागला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि पोलीस सब इन्स्पेक्टर मुगडे यांनी सायंकाळी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी भारतीय दंड संहिता 2023चे कलम 351(2) आणि 352 अंतर्गत गंभीर गुन्हा नोंदवून तपास पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर मुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल तारडे यांनी सुरू केला आहे. मार्केट यार्ड परिसरातील या प्रकरणामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून पोलिसांच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.